राज्य मंत्रिमंडळातील नव्या मंत्र्यांचा शपथविधी झाल्यानंतर अखेर मुंबईला भाजपाचेच पालकमंत्री मिळणार हे जवळपास स्पष्ट झालंय. कारण नव्या मंत्रिमंडळात मुंबईतील दोन मंत्र्यांचा समावेश झालाय आणि दोन्ही भाजपाचेच नेते आहेत. आता आगामी पालिका निवडणुका लक्षात घेता शिंदेंच्या शिवसेनेकडून मुंबई शहराचे पालकमंत्रीपद पुन्हा घेण्याचा प्रयत्न आहे. पण मुंबईतून शिंदे सेनेचा एकही आमदार मंत्रिमंडळात नाही. त्यामुळे मुंबई शहर आणि उपनगरचे पालकमंत्रीपदही भाजपच्याच मंत्र्यांकडे राहील असं बोललं जातंय. नव्या मंत्रिमंडळात मुंबईत भाजपाकडून मंगलप्रभात लोढा आणि आशिष शेलार या दोन आमदारांचा मंत्री म्हणून समावेश करण्यात आलाय. यापैकी मंगलप्रभात लोढा हे सातव्यांदा मलबार हिलमधून तर आशिष शेलार हे तिसऱ्यांदा वांद्रे पश्चिम मतदारसंघातून निवडून आलेत. दोघांनाही मंत्रिपदाचा अनुभव गाठीशी आहे. आता दोघांचा पुन्हा मंत्रिमंडळात समावेश झाल्यानं पालकमंत्रीपदही याच दोन नेत्यांकडे राहील यासाठी भाजपा प्रयत्नशील आहे. गेल्या विधानसभेत मुंबई शहराचे पालकमंत्रीपद शिंदे सेनेचे मंत्री दीपक केसरकर यांच्याकडे होते, तर उपनगरचे पालकमंत्रीपद मंगलप्रभात लोढा यांच्याकडे होते. यावेळी दीपक केसरकर यांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आलेला नाही. भाजपाची मुंबई महानगरपालिका जिंकण्याची महत्त्वाकांक्षा पाहता दोन्ही जिल्ह्यांची पालकमंत्रीपदे मिळावीत यासाठी भाजपा प्रयत्नशील आहे. शिंदेंच्या ज्येष्ठ मंत्र्याला मुंबईचे पालकमंत्रीपद मिळावं यासाठी जोरदार रस्सीखेच सुरू असल्याचीही माहिती आहे. आता त्यात कोण सरशी होईल हे पाहावं लागेल.